सरकारचा, पेपर फुटीत घोटाळा करणाऱ्या तीन चाकी सरकारचा, अरे भ्रष्टाचारात बरमटलेल्या तीन चाकी सरकारचा, अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या.
हे राज्य सरकार करत आहे. आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अतिशय लाजिरवाणे म्हणतात, अजितदादा पवार काय म्हणतात, पीएचडी करून काय भेटेल, काय उखडणार आहे तुम्ही? राज्याचा उपमुख्यमंत्री जर असे वक्तव्य करत असेल तर राज्याची दिशा किंवा राज्याचा कारभार कुठल्या दिशेने चाललाय हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्याच्या पुण्याचे देखील पालकमंत्री आहेत ते. आता तलाठीचा पेपर घोटाळा झाला, पेपर लीक झाले. मला हे म्हणायचंय, हे तीन तिघड काम बिघड सरकार आहे. सरकारात वीक असेल तर पेपर लीक होणार नाही का? होणार ना.